नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. आत्ता ह्या व्हिडिओपासून <clears throat> आपण वास्तू संदर्भातून एक एक मुद्दा घेऊन आपण व्हिडिओ बनवणार आहोत. ठीक आहे. सर्व सर्वात ह्या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम आपण हेच जाणून घेऊ, वास्तुशास्त्र म्हणजे काय. वास्तुशास्त्र हे त्या त्या दिशेच्या ऊर्जेप्रमाणे त्या ऊर्जेची सकारात्मक परिणामता म्हणजे परिणाम आपल्याला सुयोग्य प्रति प्रमाणे सुयोग्य रीतीने भोगता यावेत किंवा ते सुयोग्य ठरावेत अशाचं जे नियोजन आहे ते म्हणजे वास्तुशास्त्र. साधा ढोबळ आणि उघड अर्थ आहे हा. जसं कुंडलीमध्ये आपण म्हणतो ना की ग्रह नक्षत्रांच्या गोचर स्थितीला तर बदलू शकत नाही, तसंच आपल्याला लाभलेल्या वास्तू, लाभलेल्या म्हणजे आपण ज्या वास जी वास्तू आपल्याला मिळालेली आहे किंवा ज्या वास्तूमध्ये आपण राहतोय ती वास्तू तशीच का मिळालेली आहे, याच्या मागे देखील तोच कर्मभोगातीत अर्थ आहे. इथे लक्षात शांतपणे विचार करा. मी वास्तुतज्ञ आहे तरीसुद्धा मला जी वास्तू लाभलेली आहे त्या वास्तूमध्ये कुठल्या दिशेला चढ आहे, कुठल्या दिशेला उतार आहे, कुठल्या दिशेला खड्डा आहे, माझ्या वास्तूची वहिवाट कुठल्या दिशेने आहे किंवा माझ्या वास्तूमध्ये मला येताना कुठल्या दिशेतून माझा दरवाजा आलेला आहे, सगळं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. पण ते तसंच्या तसं मला का लाभत नाही आहे, का म्हणजे मिळवू शकत नाही आहे मी, का बदलू शकत नाही आहे, आत्ताची गोष्ट सोडून द्या, चला आत्ता बिल्डिंग्स बांधतोय म्हणजे बिल्डिंगचा प्लॅन वेग वेगळा असतो प्रत्येकाचं. आता पहिली ग्राउंड फ्लोअरपासून ते तक आता पस्तीसाव्या छत्तीसाव्या मजल्यापर्यंत लोक गेलेली आहोत आपण. त्या सगळ्यांचं वास्तू एकाच डायरेक्शनने असणार आहेत की नाही? उदाहरण घ्या, समजा पंचवीस माळ्याची बिल्डिंग आहे, तिची मूळ डायरेक्शन ह्या एकाच पॅटर्नमध्ये आहेत ना, आणि त्या मजल्यावर मजले जे चढवलेत त्याच्यावरती त्याच्या त्याच्यामध्ये म्हणजे बेडरूम असू दे, किचन असू दे, डब्ल्यू सी बाथरूम असू दे, हॉल असू दे, एंट्रन्स असू दे, हे एका पॅ एका पॅटर्नमध्येच आलेले आहेत ना. म्हणजे पृथ्वीतून पृथ्वीतून उत्सर्जित होणारी जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेच्या पट्टीमध्ये तोच पॅ तीच सिस्टम आलेली आहे ना. मग प्रत्येकाला त्या वास्तुदोषाप्रमाणे त्रास होतो का? नाही, बरोबर ना. ह्याच्या मागचं गमक असं आहे, तुम्हाला तुमच्या प्रारब्ध भोगाप्रमाणे वास्तू लाभत असते. आपण जे म्हणतो ना, आता बऱ्याचदा वेगवेग वेगवेगळ्या सोशल साईट्सवर मग अंबानीनी एवढी मोठी वास्तू बांधली, त्या वास्तूमध्ये ते किती लोक काम करतात, मग ते वास्तुशास्त्र योग्य आहे का, तो किती आता म्हणजे का ते ध धनाढ्य व्यक्तींमध्ये त्यांचा टॉपचा नंबर लागतो ना. मग त्याच पद्धतीने सगळ्या वास्तू जर उभा उभ्या केल्या तर सगळेच अंबानी होतील ना. टाटा टाटा आता हे म्हणजे खूप उत्तुंग व्यक्तिमत्व, एकटे आहेत ना आता सध्या, त्यांच्या एवढं तर पैसेवालं तर म्हणजे ना त्यांचं देखील नाव आहे ना आपल्या भारतामध्ये, भारतामध्ये काय जगामध्ये. ते ज्या घरात राहतात ती दिशा मग योग्य असणारच की नाही? त्याच्याशिवाय एवढा माणूस पुढे गेला का? अंबानी कुटुंबीय ज्या दिशे त्यांची संपूर्ण घरातली ठेवण ज्या ज्या दिशेने आहे त्या त्या दिशेने तो पॅटर्न जर सर्वश्रुत केला तर मुद्दा लक्षात येतोय? इथे ते गरजेचं नसतं. आपलं प्रारब्ध आपण काय घेऊन आलेलो आहोत आणि आपल्या भोगामध्ये कुठल्या दिशेचे भोग आपल्याला भोगायचेत, बरोबर त्या त्या वास्तूमध्येच आपलं जन्म होतो, आपलं तरुण तारुण्य जातं, आपलं बोलतात ना म्हातारपण तिथंच जातं. त्याच पर्टिक्युलर एरियामध्ये, त्याच एरिया विभागामध्ये, त्याच दिशेच्या घरांमध्ये आपलं आयुष्य जात असतं, गेलेलं असतं. आता त्याच्यामध्ये आनंदाचे क्षण आपण साजरे करतो, दुःखाचे क्षण तर आनंद दुःख यश अपयश सगळ्यांच्या वाटेला असतं, ते सगळ्यांच्या आयुष्यामध्ये असतं. मग वास्तुशास्त्र कशासाठी आणि म्हणजे नक्की त्यात काय पाहायचं, हाच महत्त्वाचा मुद्दा समोर येतो की नाही. कम्पॅरिझन तर करू कम कम्पॅरिझन तर करू शकत नाही आपण. तुलनात्मक दृष्टिकोनाने आपण वास्तूमध्ये एकमेकाच्या वास्तू तुलना करू शकत नाही आपण. जसं आता बऱ्याचदा वास्तुशास्त्राचा काही प्रश्न निघालतो सोशल मीडियावरती, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती, हा प्रश्न बरोबर असतो प्रत्येक वेळेस की जे चुकीची कामं करतायत, म्हणजे दारूची दुकानं, दारूचे गुप्ते, बियर बार, की ह्यां ह्यांना कशी लोकं किती कोप कोपऱ्यामध्ये असू दे, कुठल्याही आता मुंबईसारख्या ठिकाणी तर न नाले खालून नाला वाहत असतो सांडपाण्याचा, त्याच्यावरती स्लॅबिंग करून त्याच्यावरती सगळे बिअर बार्स रचलेले असतात. ते किती जोरात चालतात. तो पै तो मालक त्या बिअर बार बनवताना कुठली वास्तू लावतो, कुठली वास्तू संदर्भ घेतो, येते लक्षात? इथे ते ठरलेलं आहे ना, कोणाला आपल्या प्राप्त आयुष्यामध्ये कुठल्या दिशेला जायचे, कुठल्या दिशेत आपलं जीवन जगायचे, कुठल्या दिशेला जाऊन आपल्याला अर्थार्जन करायचे, कुठल्या दिशेचे पै पाहुणे आपल्या जवळ असणार आहेत, कुठल्या दिशेचे पै पाहुणे आपल्याला त्रासदायक ठरणार आहेत, आपल्या घरामधली कुठली दिशा योग्य असणार आहे म्हणून त्या दिशेकडे आपण आकर्षित होऊन आपलं जीवन सुखमय करणार आहोत, ह्याचं कोणाला मागमोसी नाही आहे, कारण ते सगळं अनाकलनीय आहे. येते लक्षात? जसं ज्योतिषीय कुंडलीमध्ये फलितांचा म्हणजे फलितांना आपण काय म्हणतोय ते शब्दाकडे आपण लक्ष देत नाही, रादर ती शब्दाचे म्हणजे रचनाच बिघडवून ठेवलेली आहे. जो जसं ज्योतिषामध्ये आपण म्हणतो ना, ग्रह नक्षत्रांच्या परिणामाची, त्यांच्या परिणामातून निर्माण होणाऱ्या फलितांच्या शक्यता पाहायच्या असतात. काय लिहिले, काय सांगितलं आपल्या जुन्या लोकांनी? फलितांच्या शक्यता, शक्यता तसं होऊ शकतं, तसंच होईल असं नाही. तसंच वास्तूचं पण आहे. येते लक्षात? आता ज्योतिषीय कुंडलीमध्येच आपल्या जन्मलग्न कुंडलीलाच वास्तुकुंडली म्हणून पाहिलं जातं आणि त्याच्यात उत्तरं मिळून जातात की अमक्या एका व्यक्तीला त्याच्या त्याच्या वास्तूमध्ये कुठल्या कुठल्या दिशेने कुठले कुठले भोग भोगायचे असतात. हे विधिलिखित आहे. ते भोग माणूस घेऊन आलेला आहे आणि त्याच पद्धतीने त्याला ती वास्तू ला मिळत असते. त्याचं जीवन तिथून त्याच वास्तूमध्ये जात असतं किंवा जाणार असतं, कारण त्या भोगाला अनुसरून तो तिथे तिथे बरोबर अट्रॅक्ट होत असतो. त्यामुळे जसं ज्योतिषशास्त्रामधलं म्हणजे त्या त्या ज्योतिषशास्त्राबद्दल बोलताना आम्ही सांगतो ना की कायमस्वरूपी असं काही नसतं आपल्या जीवनात, तसंच वास्तुशास्त्रात देखील आहे. दक्षिणेचा दरवाजा हा सगळ्यांनाच काय त्रासदायक आहे का? उत्तरेची बाजू हलकी फुलकी ठेवली की सगळ्यांनाच त्याची काय म्हणतात ते शुभता लाभणार आहे का? नाही ना. प्रत्येक गोष्टीला आपापली एक मर्यादित लक्ष्मण रेषा आहे आणि त्या मर्यादित ठरणाऱ्या लक्ष्मण रेषेमध्ये देखील कंगोरे इतके आहेत ना, ते कंगोरे त्याच्या त्याच्या प्रारब्ध भोगानुसार असणार आहेत. येते लक्षात?
त्यामुळे ज ज्योतिषशास्त्राप्रमाणे देखील वास्तुशास्त्रामध्ये देखील आपल्याला प्राप्त वास्तूला आहे त्या अवस्थेमध्ये सकारात्मक आणि संतुलित ऊर्जा पातळीवरती राखून जीवन जगायचं असतं, त्या वास्तूमध्ये वावरायचं असतं. तेच वास्तूमधले वेगवेगळे मुद्दे न नेमकं काय सांगत असतात आणि आपण त्यांना कसं घ्यायचं असतं ह्या संदर्भातून आता आपण रोज एक एक व्हिडिओ बनवूया. तर वास्तुशास्त्रातलं हे फॅड डोक्यातलं म्हणजे नकारात्मक दृष्टीने डेव्हलप केलेलं फॅड डोक्यातून काढून टाका. इथे लक्षात आपण आता एकेका मुद्द्यावरती बोलायला एक एक मुद्दा घेऊन, जसं मुद्दा म्हणजे प्रवेशद्वार, त्यानंतर देवघर, मग किचन म्हणजे स्वयंपाकघर, त्यानंतर मग डब्ल्यू सी बाथरूम स्वच्छतागृह, त्यानंतर मग शयनकक्ष बेडरूम, हॉल, जिना, ह्या सगळ्याच गोष्टी आपण घेऊ आणि तेच सगळं <clears throat> त्या त्या दिशेच्या ऊर्जेबरोबर कसं जुळवून घ्यायचं असतं या संदर्भातले एक एक मुद्दा घेऊन एक एक व्हिडिओ आपण बनवूया. आता हा पूर्वप्राथमिक आपला वास्तू संदर्भातला व्हिडिओ आहे, ते थांबूया आणि आता पुढच्या व्हिडिओपासून एक एक व्हिडिओ आपण एका एका मुद्द्यावर घेऊया. ठीक आहे ना? विषय आवडत असेल आपल्या आता म्हणजे आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असंच प्रत्येक व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे. शुभम भवतु. ओम नमो आदेश.